दिघी आंळदी पोलीस ठाणे हद्दीत मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांना हत्याराचा धाक दाखवून त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू जबरी चोरी करणाऱ्या सराईत दोन आरोपींना गुन्हे शाखेने 72 तासात अटक करून 12 जबरी चोरीचे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. सविस्तर माहिती अशी की दिघी आंळदी पोलीस ठाणे हद्दीत 21 फेब्रुवारी आणि 22 फेब्रुवारीलाही प्राईड वर्ल्ड सिटीज होलीगाव परिसरात पहाटे सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या 8 नागरिकांना तसेच पुणे ग्रामीण हद्दीत 1 आणि पुणे शहरातील 5 नागरिकांना 3 इसमांनी चोरीच्या मोटारसायकलवर येऊन चाकूचा धाक दाखवत त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू जबरीने हिसकावून नेल्या होत्या. त्यावर तात्काळ दिघी पोलीस ठाणे आणि आंळदी पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल करण्यात आले. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी सदर आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावर पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार गुन्हे शाखेचे मालमत्ता गुन्हे विरोधी पथक, खंडणी विरोधी पथक आणि युनिट 3चे अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीच्या येण्याजाण्याच्या रस्त्यावरील CCTVची पाहणी करून आरोपीला निष्पन्न केले. सदर निष्पन्न आरोपीचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक भदाने आणि पोलीस उपनिरीक्षक गोसावी तसेच पोलीस अंमलदार, पोलीस हवालदार यांना चहोली परिसरात सदर आरोपी संशयितरित्या फिरताना दिसून आले. या पथकाने आरोपीचा पाठलाग करून 2 आरोपींना ताब्यात घेतले. त्यामध्ये यवान भास्कर कासार वय 24 वर्ष राहणार सणसवाडी पुणे, 2 विश्वजित अर्जुन पवार वय 23 वर्ष राहणार मुकुंदवाडी संभाजीनगर अशी आरोपींची नावे आहेत. आरोपीकडे एक धारदार कुकरी आणि चोरीची मोटारसायकल युनिकॉर्न क्रमांक MH 11 CZ 7518 ही मिळून आली. चौकशीअंती सदर आरोपीने गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच त्याच दिवशी पुणे ग्रामीण येथे 1, पुणे शहर येथे 3 गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर आरोपीवर आतापर्यंत 13 पोलीस स्थानकात गुन्हा दाखल आहे. तसेच आरोपी विश्वजित अर्जुन पवार हा जालना जिल्ह्यातील आरोपी आहे. सदर आरोपीवर पूर्वीचे एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. आरोपीपैकी आरोपी यवान भास्कर कासारकडून आतापर्यंत चोरीची मोटारसायकल, 3 मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. सदर दोन्ही आरोपींना मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच सदर गुन्ह्यातील एक आरोपी याच्याबाबत अधिक तपास सुरू आहे.
सर, चाकूचा धाक दाखवून मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांची लूटमार झाली. नक्की काय प्रकार होता? किती आरोपी अटक आहेत?
मागील 3-4 दिवसापूर्वी दिनांक 21 फेब्रुवारी व 22 फेब्रुवारी रोजी पिंपरी चिंचवड तालुक्यातील दिघी व आंळदी पोलीस हद्दीतील प्राईड वर्ल्ड सिटी परिसरातील डोंगराळ भागामध्ये जे मॉर्निंग वॉकला येतात अशा इसमांना 3 इसमांनी मोटरसायकलवर येऊन जबरीचा चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील त्याच्याजवळील मौल्यवान वस्तूंची चोरी केली होती, जबरीची चोरी केली होती. आणि सदरचा प्रकार हा जसा दिघी आळंदी परिसरात घडला होता तसाच पुणे पुणे ग्रामीण, पुणे शहरात तिथे त्याच दिवशी घडला होता. त्यामुळे सदर प्रकाराचं गंभीर असल्याने आम्ही दिघी आळंदी पोलीस ठाण्यामध्ये तात्काळ गुन्हे दाखल केले होते. तसेच गुन्हे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये दाखल झाले होते. सदरच्या प्रकाराचं गांभीर्य ओळखून माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड माननीय विनय चौबे सरांनी आम्हाला गुन्हे शाखेला सदरच्या आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केले होते. तर त्याच आरोपींचा गुन्हे शाखेचे आम्ही मालमत्ता गुन्हे विरोधी पथक, खंडणी विरोधी पथक व गुन्हे शाखेचे अधिकारी अंमलदार हे सतत आम्ही त्यांचा शोध घेत असताना कंटिन्यू 3 दिवस अहोरात्र आम्ही त्याच्यावर मेहनत घेऊन जेवढे रस्त्यावर CCTV footage आहे त्या फुटेजच्या द्वारे आम्ही ह्या आरोपींना निष्पन्न केला आणि आरोपींचा शोध घेत असतानाच हे आरोपी चऱ्होली परिसरात आम्हाला दिसून आल्याने आमचे हे गुन्हे शाखेचे PSI Badane, PSI Gosavi आमच्या पथकाने यांचा पाठलाग करून, यांचा पाठलाग अक्षरशः चित्तारक झालेला पाठलाग आहे, ह्या पाठलाग करून त्यांना आम्ही ताब्यात घेतले. त्यावेळी ज्यावेळी ताब्यात घेतले त्या आरोपींकडे चोरीची मोटरसायकल मिळून आली आणि एक हत्यार, धारदार हत्यार मिळून आलं. ह्या आरोपींचं नाव आहे, एका आरोपीचं नाव आहे योवान भास्कर कासार, हा राहणार सणसवाडी, मूळचा राहणार हा जालना. 2 नंबर आरोपी आहे विश्वजित अर्जुन पवार, हा राहणार संभाजीनगर, मूळचा राहणारा जालना. आणि ह्या आरोपींकडे आपण अधिक चौकशी केली असता हे असे निष्पन्न झाले की ह्या आरोपींनी यापूर्वी संभाजीनगर, जालना तसेच माझा इकडे पुणे ग्रामीण, पुणे शहर आणि पिंपरीचा ऐकलेलं आहे. अशा या ठिकाणी आतापर्यंत असे अनेक गुन्हे केले. त्यांना त्या 12 गुन्ह्यांचे यांच्याकडून म्हणजे उकल झालेली आहे. ह्या आरोपींकडे आपण यांच्याकडून आतापर्यंत आपण जवळपास एक अंदाजे 5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ह्यातला जो आरोपी क्रमांक 2 आहे विश्वनाथ पवार, हा संभाजीनगर परिसरामध्ये किंवा जालना परिसरामध्ये हा वॉन्टेड आरोपी आहे. हे सराईत आरोपी आहेत. यांच्या आपण ताब्यात घेऊन ही जी आंतरराज्यीय ही लुटमार करणारी टोळी होती हीच आपण जेरबंद केलेली आहे.
आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची काय?
ह्याच्यामध्ये यांचा तिसरा साथीदार आहे, तो आता आपण त्याच्या मागे लागलेलो आहोत. तोही आपल्याला लवकरच आपण त्याला ताब्यात घेणार आहोत.